अवैध मार्गाने कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत बहात्तर गोवंश आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले सहा आयशर ट्रक अशा एकूण एक कोटी सत्तर लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून अठरा आरोपींविरुद्ध घुग्घुस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एकवीस जूनला चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की काही ट्रकमध्ये जनावरांचे हात, पाय, तोंड दाबून क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात जनावरे भरून त्यांची कत्तलीसाठी तेलंगणा येथे अवैधरित्या वाहतूक केली जात आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धानोरा टोल नाक्यावरील घुग्घुस रोडवर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान सहा आयशर ट्रक घुग्घुसच्या दिशेने येताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता त्यात जनावरांचे हात, पाय, तोंड दाबून अत्यंत क्रूरपणे आणि क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात गोवंश भरले. चालकांकडे या जनावरांच्या वाहतुकीची कागदपत्रे मागितली असता त्यांनी भंडारा आणि गोंदिया येथून जनावरे खरेदी केल्याच्या पावत्या सादर केल्या. मात्र या पावत्यांची पडताळणी केली असता त्यावर सरकारी अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी सहा ट्रक, जनावरे वाहतूक करण्यासाठी वापरलेले पायलटिंग वाहन आणि एकूण बहात्तर गोवंश असा एक कोटी सत्तर लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी एकूण अठरा आरोपींविरुद्ध घुग्घुस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.